माळशिरस तालुक्याचे आरोग्यदूत लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांनी मारकडवाडी गावामध्ये असणाऱ्या वशा मारुती मंदिर परिसरामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय. त्याचाच एक भाग म्हणून मारकडवाडी गावामध्ये वशा मारुती मंदिर परिसरामध्ये कोट्यवधी रुपयांची विविध विकास कामे मंजूर करून ती कामे प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. भव्य दिव्य असं लग्न कार्यालय, लहान मुलांच्या खेळण्याचं साहित्य, मंदिरामागे ओढ्यामध्ये बोटिंग काही दिवसातच सुरू करण्यात येत असून माळशिरस तालुक्याचे आरोग्यदूत दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांच्या सुविद्य पत्नी संस्कृतीताई सातपुते यांच्या विशेष असे लक्ष असून त्या ठिकाणी पूर्ण झालेली कामे आणि सुरू असलेले कामे प्रगतीपथावर असल्याचं दिसून येत आहे. मारकडवाडी गावातील वशा मारुती देवस्थान हे माळशिरस तालुक्यामध्ये पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाऊ लागलंय. माळशिरस तालुक्याचे आरोग्यदूत दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांच्या या कामांचा लेखाजोखा घेत माळशिरस तालुक्यासह मारकडवाडी, मेडद, तामशिदवाडी, सदाशिवनगर, मांडवे, फोंडशिरस या परिसरातून आनंदाचं वातावरण पाहावयास मिळत आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.